पण मला एवढा आनंद झाला का काय उपमा द्यावी नाना. नाना मला असं वाटलं जसं की या भागाचे भावी नगरसेवकच झाले.
नानांचं बोलायचं म्हणलं आता काय, नानांची समाजसेवा, नानांचं युवकांना सांभाळणं, नाना युवकांसाठी पळणं, म्हणजे ह्या माणसाकडून शिकण्यासारखं आहे. आज नानांना खरंच युवकांच्या वतीने शुभेच्छा देतो.
आमचा विषय असा आहे, नाना नगरसेवक झाला म्हणजे मी झाल्यासारखं आहे. तर नाना जर नगरसेवक झाला तर मला मनापासून आनंद होईल का नाना जर साईश कॉर्नरला हा मोठा वाढदिवस जणू काही नानांचं काही 10 पिढीचं पुण्य असन असा एवढा मोठा वाढदिवस झाला.
हा दादा, हा दादा.
हॅलो.
हा, बोला ना दादा.
अरे म्हटलं, लोकांना जीव घातलं का नाही तू?
हो, जेवून झालं, घातला दुपारी, आता थोडे राहिले तर घालतो ना त्यांना जेवू. हा.
जीव घाला, जीव घाला.
ओके दादा.
दादा एक मिनिट, किरण, हा दादा एक मिनिट, किरण भाऊ बोराडे बोलतात, त्यांचा वाढदिवस होता.
हा दादा, नमस्कार.
किरणजी, शुभेच्छा वाढदिवसाच्या.
Thank you, thank you दादा, thank you, आभारी आहे.
युवा नेते डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांचे अत्यंत विश्वासू आणि जिव्हाळ्याचे नाते असलेले युवा नेतृत्व म्हणजे शिर्डीतील शंकर गोंदकर उर्फ नाना यांचा वाढदिवस आज मित्रपरिवारानं मोठ्या उत्साहात संपन्न केला. नेहमी हसतमुख मित्रपरिवाराच्या गराड्यात राहणाऱ्या, समाजातील वंचित गरजू घटकांना मदत करण्यासाठी नेहमी तत्पर असलेल्या तसेच अल्पावधीतच हॉटेल व्यवसायात उत्तुंग भरारी घेत मित्रपरिवार आणि व्यवसाय याचा योग्य ताळमेळ साधणाऱ्या शंकर नाना गोंदकर यांचा वाढदिवस हॉटेल साईश चौकात शिर्डीतील मान्यवर तसेच मित्रपरिवाराच्या उपस्थितीत फटाक्यांची आतिषबाजी करत, केक कापून, शाल पुष्पगुच्छ देत धूमधडाक्यात साजरा करण्यात आला. यावेळी उपस्थित मित्रपरिवारानं शंकर गोंदकर यांचा सत्कार करण्यासाठी अक्षरशः रांग लावत आपल्या लाडक्या युवा नेत्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या व भावी राजकीय वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तर काहींनी शंकर नाना आज थेट नगरसेवक झाल्याचा जल्लोष साजरा होतोय की काय असा भास झाल्याची भावना व्यक्त केली आहे. त्यामुळे आगामी नगरपालिका निवडणुकांच्या रणधुमाळीत युवा नेते शंकर गोंदकर यांचं नाव दत्तनगर भागातून अग्रक्रमानं घेतलं जाईल यात शंका नसल्याची, तसेच आमचा मित्र नगरसेवक नक्कीच होईल यात कोणतीही शंका नसल्याची भावना मित्रपरिवारानं व्यक्त केली आहे. मित्रपरिवार वाढदिवस साजरा करत असताना युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी देखील न चुकता आपल्या युवा मित्राला फोनवरून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
हा दादा, ओके दादा. हॅलो.
हा दादा.
अरे हॅलो.
हा, बोला ना दादा.
अरे म्हटलं, लोकांना जीव घातलं का नाही तू?
हो, जेवून घातलं दुपारी, आता थोडे राहिले तर घालतो ना त्यांना जेवू.
दोन
हा.
जीव घाला, जीव घाला.
ओके दादा.
किरण दादा, एक मिनिट. किरण, हा दादा, एक मिनिट. किरण भाऊ बोराडे बोलता, त्यांचा वाढदिवस होता.
हा दादा, नमस्कार.
किरणजी, शुभेच्छा वाढदिवसाच्या तुम्हाला.
Thank you, thank you दादा, thank you. आभारी आहे, खूप खूप आभारी दादा. Thank you, thank you.
आपण बघितलं की आमच्या सर्वांचे नेते माननीय खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील हे आल्यानंतर मोठ्या प्रमाणात युवक, त्यांचा मित्र परिवार या ठिकाणी जमा होत असतो. पण दादांचं आणि सर्व कार्यकर्त्यांचं एक विशिष्ट अंतरावरून त्यांचा नमस्कार किंवा हातात हात घेणं इथपर्यंत आहे. पण मी आतापर्यंत जेवढं बघितलेलं आहे, दादा शिर्डीत आल्यानंतर जर सगळ्यात पहिले जर कोणाच्या गळ्यात पडत असतील तर ते आमचे शंकर नाना आहे. दादा त्यांना जवळ बोलावतात, त्यांच्या ढेरीहून हात फिरवतात, त्यांना त्यांच्याशी हितगुज करतात व राजकीय जरी काही असलं तर दादा नक्की त्यांना वेळोवेळी खाजगीमध्ये फोन करता व त्यांना शिर्डी व राजकीय सल्ला त्यांचा नक्की घेत असतात व दादाचे अतिशय जवळचे असे शंकर नाना आहे आणि त्यांना आमच्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीने मी राजकीय जीवनासाठी शुभेच्छा देतो. मी माझं घर ज्या वार्डात आहे त्या ठिकाणी नाना त्या ठिकाणी प्रतिनिधित्व येणाऱ्या काळामध्ये करणार आहे आणि ते नक्कीच त्या भागातून नगरसेवक होतील आणि मी पण त्याचा एक मतदार म्हणून त्या ठिकाणी त्यांना मतदान करण्याचा अधिकार त्या ठिकाणी बजावणार आहे. शिर्डीतील युवा नेते व आमचे मित्र शंकर नाना गोंदकर यांचा आज वाढदिवस आहे. नानांच्या वाढदिवसानिमित्त आज आपण बघत आहात मोठ्या संख्येने या ठिकाणी त्यांचा मित्र परिवार. सकाळपासून नाना इतके बिझी आहे की फोन केला तर नानांना वेळ नव्हता. म्हणजे मी आता 5 मिनिटापूर्वी फोन केला तर नाना म्हणे सारखे लोक चालू आहे. तर नानांना भेटण्यासाठी अनेक युवक कार्यकर्ते या ठिकाणी येऊन नानांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी भेट देत आहे. आणि लवकरच नाना आजचा जो वाढदिवस काही काही झाला त्याच्याबद्दल युवकांना या ठिकाणी पर्वणी काहीतरी आयोजित करणार आहे.
आज प्रथमतः साईबाबांच्या पुण्यनगरीमध्ये आमचे सोयरे आणि 3 पिढ्यांचं आमचं नातं आहे. आज शंकर नानाच्या वाढदिवसानिमित्त मी सकाळपासून ठरवलं होतं का नानाला प्रत्यक्ष जाऊन भेट द्यायची, पण योगायोग असा असं वाटलं नव्हतं का एवढ्या आतिषबाजीमध्ये युवकांच्या त्या समयामध्ये इतक्या गर्दीमध्ये आज फटाक्यांच्या आतिषबाजीत वाढदिवसाचा कार्यक्रम साजरा झाला. प्रथमतः एवढा आनंद झाला का साईश कॉर्नरला हा मोठा वाढदिवस जणू काही नानांचं काही 10 पिढ्याचं पुण्य असन असा एवढा मोठा वाढदिवस झाला. आणि नानांनी जे प्रेम कमवलं युवकांमध्ये, कुठल्याही कोपऱ्यामध्ये गेलं तर नानांना भेटल्याशिवाय कुठला युवक एक घरचा माणूस, एक मित्र म्हणून असा नानांचा हा एक स्वभाव आहे. आता काही दिवसापूर्वी आमची मैत्री साधारणतः एक 2-5 वर्षापूर्वी झालेली आहे, पण नानांनी एवढा युवकांचा प्रेम मिळवलं <clears throat> का ते परिवाराला मध्ये का पिंपळ रोडला या सगळ्या गोष्टीमध्ये नाना या गोष्टीत उज्ज्वल ठरले. का नाना प्रत्येकाला हवे हवेशी वाटत्या. उदाहरणार्थ आम्ही त्या कट्ट्यावर बसतो, श्रीरामनगरला भेटले तरी नानांपाशी अवतीभवती, राहत्याला गेले तरी नानांच्या भोवती गर्दी असते. 1000 रूम असू, 500 रूम असू, कुठल्याही भागात जाऊन नानांचं इतकं प्रेम. पण मला एवढा आनंद झाला का काय उपमा द्यावी नाना. नाना मला असं वाटलं की या भागाचे भावी नगर सेवकच झाले. आणि नगर जिल्ह्याचे नेते आदरणीय सुजय दादा, त्यांच्याशी यांना गप्पा मारताना म्हणजे अजून मी बोललो नाही एवढा, पण यांच्याशी गप्पा मारताना असं वाटू राहिले का मित्र एक काय का अशी गप्पा मारत्या जसे क्लासमेट आहे, असे इतकं प्रेम दादांचं नानांनी कमवलेलं आहे. तर पुन्हा एकदा साईबाबांचरणी प्रार्थना करतो, त्यांचं आयुष्य, आरोग्य आणि त्यांची आर्थिक भरभराट हो अशी साईबाबा चरणी प्रार्थना करतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
आज आदरणीय सन्मान्य आमचा लाडका मित्र म्हणजे शंकर नाना, आज कौतिक म्हणजे मला 4 दिवसापासून कौतिक होतं, माझ्या नानांचा वाढदिवस येणार आहे. आणि नानांच्या वाढदिवसाला खूप लांबून लोक आलेले, काही निफाडून आलेले, नाशिकवरून राहता आणि सकाळी हे आपलं काय नाव सटाण्याचे पण त्यांचे मित्रवर्ग आलेले होते आणि नानाला भरभरून शुभेच्छा दिलेल्या आहे. आणि खरंच नानांना पुन्हा एकदा आमच्या युवकांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो. नानांनी इतकं बोलायचं म्हणलं आता काय, नानांची समाजसेवा, नानांचं युवकांना सांभाळणं, नाना युवकांसाठी पळणं, म्हणजे ह्या माणसाकडून शिकण्यासारखं आहे. आज नानांना खरंच युवकांच्या वतीने शुभेच्छा देतो.
गाव सोडून.
आज आमच्या शिर्डीतील युवा तरुण जो गोरगरिबांसाठी सदैव तत्पर असतो अशा शंकर नानांचा वाढदिवस आहे. आज सर्व युवक मिळून आज नानांना शुभेच्छा देण्यासाठी इथे जमा झालो होतो. तर नानांनी त्यांचं पुढचं आयुष्य भरभराटीचं, सुखसमृद्धीचं आणि नानांच्या मनात ज्या इच्छा असतील त्या लवकरात लवकर साईबाबा पूर्ण करोत अशा मी आपल्या मार्फत आणि आमच्या सर्व तरुणांच्या मार्फत त्यांना शुभेच्छा देतो. आणि साल के दिन हो 50,000 और तुम जिओ हजारो साल असं मी नानांना खूप मनापासून अशा शुभेच्छा देतो. आमचा विषय असा आहे, नाना नगरसेवक झाला म्हणजे मी झाल्यासारखं आहे. तर नाना जर नगरसेवक झाला तर मला मनापासून आनंद होईल का नाना जर नगरसेवक झाला तर मी झाल्यासारखं आहे असं मला वाटतं.
देवा ग्रुप शिर्डी शहर आयोजित भव्य नवरात्र उत्सव 2024 निमित्त भव्य लकी ड्रॉ व भरघोस बक्षिसांची लयलूट केली जाणार असून लकी ड्रॉच्या माध्यमातून विजेत्या महिलांना 2 मोबाईल, 100 पैठणी साड्या, 10 सायकल, 5 गॅस शेगडी, 15 चांदीच्या अंगठ्या, 3 सोन्याच्या नथ व 10 मुलींचे ड्रेस अशा भरघोस बक्षिसांची लयलूट केली जाणार असल्याने महिलांनी मोठ्या संख्येने या नवरात्र उत्सवाला हजेरी लावावी असं आवाहन देवा ग्रुप शिर्डी शहराच्या वतीने मंडळाचे मार्गदर्शक संतोष वाघ यांच्या वतीनं करण्यात आलं आहे. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील मोबाईल ग्राहकांसाठी आता प्रथमच नामांकित कंपन्यांचे मोबाईलचे भव्य दालन उपलब्ध. आता पुजारा टेलिकॉममध्ये प्रत्येक ब्रँडेड कंपनीचे मोबाईल जसे iPhone, Samsung, Vivo, Oppo, Realme, Redmi, OnePlus, Moto इत्यादी सुलभ हप्त्यावर व झिरो डाऊन पेमेंटवर उपलब्ध. यांसह branded accessories, headphones, charger, screen guard, Bluetooth, watches योग्य दरात उपलब्ध. तर एक वेळ अवश्य भेट द्या आपल्या पुजारा टेलिकॉमला. खरेदी करा मोबाईल आणि मिळवा आकर्षक भेटवस्तू.
या आपला जुना मोबाईल घेऊन व नवीन मोबाईल घेऊन जा. भव्य एक्सचेंज ऑफर, एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर श्री प्रसाद राजेंद्र लोढा. आमचा पत्ता: भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा नंबर 4. आमचा संपर्क क्रमांक 7058787878 तसेच 8888857007.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.